निसर्गाची रंगपंचमी. शिशिर संपुनी दिसू लागले वसंतातले रूप शैशवी. शिशिर संपुनी दिसू लागले वसंतातले रूप शैशवी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. इवले इवले पर्ण पोपटी दिसू लागले फांदीवरती. इवले इवले पर्ण पोपटी दिसू लागले फांदीवरती. पक्षी कूजन करू लागती हर्षून मेघ तालावरती. ऋतुराजाच्या स्वागतासही सजू लागली गंधवैभवी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. सतेज सुंदर उभा बहावा छान नेसुनी पीत पितांबर. सतेज सुंदर उभा बहावा छान नेसुनी पीत पितांबर. कुणी सांडली केशर लाली रे हातांनी गुलमोहरावर. जणू वाटते ही रामाची बघणारी ही उभी जान्हवी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. सांज सकाळी डुलू लागतो शुभ्र मोगरा हिंदोळ्यावर. सांज सकाळी डुलू लागतो शुभ्र मोगरा हिंदोळ्यावर. ओढून घेते सौंदर्याची ला शाल गुलाबी काटे सावर. पळस फुलांच्या गालावरती रक्ती माही मला मोहवी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. फुला फुलांनी नटली थटली बोर जांभूळ साग बाभळी. फुला फुलांनी नटली थटली बोर बोर जांभूळ साग बाभळी. बकुळ फुलांचा धरणीवरती खुले गालीचा संध्या समयी. सौंदर्याची खाण म्हणू की हे सृष्टीचे रूप लाघवी. सौंदर्याची खाण म्हणू की हे सृष्टीचे रूप लाघवी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. आनंदा आनंदाने सजू लागते मांगल्याची गुढी अंगणी. आनंदाने सजू लागते मांगल्याची गुढी अंगणी. नाते आपुले गोड करूया डाळ गुणाचे डाळ गुळाचे पन्हे चाखुनी. किती मोहिनी मला घालते ही सृष्टीची रंगपंचमी. चैतन्याचा सडा अंगणी टाकत आली चैत्र पालवी. धन्यवाद.